जय भीम, नमो बुद्धाय. सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय. कशा सगळे, बरे आहात ना? हे माझं शेत बघू शकता कसं आहे. शेतामध्ये तूर आहे दादा, पराठी आहे. पराठी साजरी नाही आहे दादा, तूर बरी आहे थोडीशी, पण पराठी साजरी नाही दादा. सपोर्ट करा गरीबाला. तुमचा भाऊ, तुमचा लहान भाऊ, तुमचा मोठा भाऊ, माझी आई, माझी बहीण, माझी मोठी बहीण, सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय. कशा आहात सगळे, बरे आहात ना? तर आज आहे वातावरण खूप सुंदर, पण दिवस लवकर जात आहे. शेतामध्ये आलो आहे कापकू करण्यासाठी. इवळा पण आणलाय संग, बघू शकता तुम्ही. पराठी वगैरे दिसून राहिली. पराठी आल्या, पराठीले आल्या लाल्या, लप करे बाल्यासारखं काम झालं बा, बरोबर नाही काय? एक गाणं काढायचं होतं, मला मुलगी भेटत नाही आहे गाणं काढण्यासाठी. मला एक गाणं काढायचं आहे, बाबासाहेबाचे पण गाणे आहे माझ्यापाशी, मी स्वतः गायतो ना, तर मला व्हिडिओ काढण्यासाठी मी एक नायिका धुंडून राहिलो, मुलगी धुंडून राहिलो, पण दादा मला कोणचीच मुलगी भेटून नाही राहिली. विचार कर, सांग. मी अमरावती जिल्ह्यातील आहे आणि मला अमरावती जिल्ह्यातील मुलगी पाहिजे एखादी शूट करण्यासाठी, मला मुलगीच भेटून नाही राहिली. काय करू, विचार करायची गोष्ट आहे दादा. भेटली असती तर खूप बरं वाटलं असतं, पण भेटून नाही राहिली, काय करावं? गाणं खूप सुंदर आहे. हां, तिच्यासाठी मला सपोर्ट करा दादा. मला मुलगी पाहिजे असेल कोणी अमरावती जिल्ह्यातील कोणी ओळखीचं, तर मला कमेंट करा दादा. मला इंस्टाग्रामवर मला हाय करून पाठवा. माझा इंस्टाग्रामवर तुम्हाला माहीत आहे, Yuvraj dongre म्हणून नाव आहे इंस्टाग्रामवर. मला तुम्ही मेसेज करू शकता इंस्टाग्रामवर, ठीक आहे. मी नंबर तर देऊ शकत नाही आता व्हिडिओमध्ये, पण इंस्टाग्रामवर मला तुम्ही फॉलो करू शकता, फॉलोवर मेसेज करू शकता. कोणाला कोणापाशी मुलगी असेल, इंटरेस्ट असेल ते गाण्यामध्ये, तिला ॲक्टिंगमध्ये तिला आवड असेल, सिंगिंगमध्ये आवड असेल, डान्सिंगमध्ये आवड असेल, तर मला सांगा दादा. मला नक्की कमेंट करा आणि मला सपोर्ट करा, कारण तुम्ही नाही कराल तर सपोर्ट तर मग कोण करणार, बरोबर नाही का? समजलं काय? आता गाणं म्हणायचा विचार चालू आहे, म्हणू का? कष्ट केले त माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केले त माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. संविधान दिले या भारताला, संविधान दिले या भारताला, याची जाण तुम्ही राहू द्या रे. कष्ट केले त माझ्या भीमाने, याची जाण तुम्ही राहू द्या रे. मुले गमविली इथे भीमाने, दुःख साहिले माता रमाने, मुले गमविले इथे बाभीमाने, दुःख साहिले त्यागी रमाने, चळवळीत आता बाभीमाच्या, चळवळीत आता बाभीमाच्या, याची जाण तुम्ही राहू द्या रे. चळवळीत आता बाभीमाच्या, याची जाण तुम्ही राहू द्या रे. कष्ट केले त माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. जय भीम दादा, सगळे सपोर्ट करा मला, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा बरं, कमेंट करून सांगत जा, कारण तुम्ही कमेंट कमी करता, सबस्क्राईब कमी करून राहिले, लाईकही कमी करून राहिले, असे कसं? नाराज आहे काय भावावर? तुमच्या लहान भावा नाराज आहे काय? मग सांगत जा मले, कमेंट करून सांगा का युवराज तू चुकत आहे, सांगत जा मला, कारण तुम्हीच माझे मायबाप आहात, तुम्हीच माय भाऊ बंध आहात, समजलं ना? तुम्ही नाही तर कोणी नाही बरं, कारण ह्या युवराजचे तुम्ही मायबाप आहात, भाऊ आहात, बंध आहात, बहिणी आहात, लहान भाऊ मोठे भाऊ सगळे तुम्हीच आहात. म्हणून तुमचा आशीर्वाद सगळ्यांना अगोदर तुमचा आशीर्वाद पाहिजे मला, मग दुसऱ्यांचा पाहिजे, कारण तुम्ही माझे मायबाप आहात. कळलं का? कारण तुम्हीच माझे मायबाप आहात, तुम्हीच माझं सगळेच आहे, परमेश्वर तुम्हीच आहे माझे. म्हणून म्हणत आहे दादा, मला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा, मला सपोर्ट करा, तुमचा आशीर्वाद द्या. जय भीम, नमो बुद्धाय.